डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विद्यापीठातून पीएच डी केली? कोलंबिया विद्यापीठ. भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून कोण ओळखले जातात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव काय होते? भीमराव रामजी आंबेडकर. प्रश्न पाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महाड सत्याग्रह कोणत्या गोष्टीसाठी झाले? पाण्याच्या टाकीवरील हक्कासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण पूर्ण करताना बॅरिस्टरची पदवी कोणत्या विद्यापीठातून घेतली होती? लंडन विद्यापीठ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनुस्मृती ग्रंथ जाहीरपणे जाळण्याचा कार्यक्रम कधी झाला? इसवी सन एकोणीसशे सत्तावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुणे करार कोणासोबत झाला? महात्मा गांधीजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे साप्ताहिक कधी सुरू केले? इसवी सन एकोणीसशे सत्तावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला? सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती प्रश्नोत्तर रूपात जाणून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.